आज आपण इथं कशासाठी जमलो? महत्वाची, खूप महत्वाची निवडणूक आहे म्हणून इथं जमलो. आणि भाऊ जर असते तर मी आज इथं आले नसते. आज मी आले तर भाऊंसाठी आले आणि ही आपली माणसं आहेत त्यासाठी आले. वडगावमध्ये पण पूर्ण मावळ भाग होता, मावळामुळे मी आले, कारण मी स्वतः मावळातली. आज बापूसाहेब भेगडे निवडणुकीला उभे राहिले. पहिला फॉर्म भाऊंचा भरला, नंतर बापूसाहेब भेगडेंचा भरला. तर आपल्याला त्यांना निवडून देणं खूप जरुरीचं आहे, इतकं जरुरीचं आहे आपल्याला, कारण त्यांना निवडून दिले देण्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही. तर मन मी अगदी मनापासून सांगते हात जोडून की बापू साहेबांना मत द्या. बापू साहेबांना जे मत द्याल ती भाऊंना श्रद्धांजली आहे आणि त्यांना खूप खूप मताने निवडून द्या. मी कधीच या गावाकडे काही मागितलेलं नाहीये, पण या गावाचं नाव पुढे नेलेलं आहे. मी मागितलं नाही काही, अडाणी असून तुमच्यासारखे तुमच्या डोक्यावरचा पा हांडा पाण्याचा खाली आलेला आहे, तसा माझा शेवटपर्यंत हांडा डोक्यावर होता. डोंगरातलं पाणी, इकडे डवऱ्याचं पाणी, जिऱ्याचं, सगळीकडचं पाणी भरलं मी. डोंगरातलं मोया आणल्या, सगळं आणलं आणि त्यातून एक सार्थक झालं माझं. मावळात गेले, माझी मुलं शिकली, चांगली कारकीर्द वाढली, मी पण मोठी झाले, त्यातून मला खूप अभिमान होता. पण आता ही एक पायरी घसरली माझी,
नाही, एकशे टक्के मतदान झालं.
एक पायरी घसरली आणि त्यामुळे मी इथं आले. तर आपल्याला आपल्याला बापू साहेबांना मत देऊन त्यांना मोठं करायचंय. आपल्याला मागचे साड्या चोळ्या विसरायच्यात, साड्या कोणाच्या घ्यायच्या नाहीत. साड्या मी वडगावमध्ये पण सांगितलं, साडी एक नवऱ्याची, एक आपली स्वतःची, एक मुलाची, एक भावाची. त्याच्या व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त परपुरुषाची साडी नेसायची नाही. परपुरुषाची साडी नेसून आपल्याला किती दिवस जाईल? आपल्याला हा एरिया जो आहे, हा मावळ भाग जो आहे, शिवाजी महाराजांचा आहे आणि या शिवाजी महाराजांच्या वास्तूत आपण राहतो. आपण मोठं जिद्दीने राहायचं, जिद्दीनेच वागायचं जिजामातेसारखं.
आज एक साडी द्यायची, एक साडीच्या आतमध्ये तीन हजार रुपये द्यायचे आणि त्या साड्या वाटायच्या. तीन हजाराचा आपला प्रपंच होतो का? किती दिवस पुरतो? किती दिवस पुरतील तीन हजार रुपये? आज माझ्या मुलाने नगरपालिकेतला पण मला एक पैसा खाऊन दिला नाही. हळदी कुंकू केलं ते पण स्वतःच्या जीवावर केलं. चहा पाणी व्हायचं तो पण स्वतःचा चेक द्यायचा. आणि कोरोना काळातले लोक माझ्या मुलाने वाचवलेत, स्वतःच्या खर्चाने वाचवलेत. तो राजा होता, शेवटपर्यंत राजाच राहिला आणि त्याचे हात सारखे असे होते आणि राजाच होऊन गेला. आता बस कमेंट होत्यात कुत्र्यासारखं आमच्यासारखं, पण कुत्र्यासारखं नाहीये, तो राजा होऊन गेला. आज आज श्रीकृष्ण आज श्रीकृष्ण नाही आज श्रीकृष्णाने करंगळीवर डोंगर घेतला, करंगळीवर डोंगर घेतला श्रीकृष्णाने, पण एका धनुष्य बाणाने श्रीकृष्णाची घात घात केला. डोंगर घेतला करंगळीवर, करंगळीवर डोंगर घेऊन एका धनुष्य बाणाने श्रीकृष्णाचा घात केला. तसा श्रीकृष्ण होता, जिद्दी होता, इमानी होता आणि त्या इमानाला तुम्ही धक्का लावून देऊ नका. आता हे काय करायचं तुम्ही ठरवा, काय करणार तुम्ही? नाही नाही, मी या मुलींकडून ऐकून घेतो, पोरींकडून.
हात वर करा सगळ्यांनी हात.
पोरींनी काय नाही, मला तोंडाने सांगा काय करणार तुम्ही?
हात वर करा सगळ्यांनी, हात वर करा.
हात नाही, हात नाही, मला तोंडाने सांगायचं.
चार नंबर, चार नंबर सांगा.
चार नंबर. आणि हा विजय भाऊचा आहे, हा भाऊचा विजय कराय भाऊची खूप जिद्द होती हे पुसाणे गाव सुधारायचं. खूप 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 अपेक्षा होत्या, त्याच्या या अपेक्षा आज राहिलेल्या आहेत. तर आपण ह्या बापू साहेबांकडून या करून घेऊ. तर बापू साहेबांना मत द्यायचं, ही श्रद्धांजली भाऊंना लागल आणि ही भाऊंच्या हाताने एक पुसाणे गाव सुधारलं जाईल.